नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. अ, मागच्या काही दिवसामध्ये मी अ, कृतीदेव जो काही फॉन्ट आहे त्या फॉन्टच्या अ, साठी अ, दोन जे व्हिडिओ आहेत ते जोड शब्दांचे टाकले होते, तुम्ही ते पाहिलेच असतील. पण तरीसुद्धा मुलांना अजूनही त्या जोड शब्दांचा जो काही आहे तो प्रॉब्लेम येत आहे आणि त्याच्यासाठी मी तुमच्यासाठी एक नवीन पी डी एफ घेऊन आलेली आहे की जेणेकरून तुम्हाला अजून थोडी मदत होईल. ओके, आणि ते शॉर्टकट कीज आहेत आणि त्या शॉर्टकट कीजपासून कोणते कोणते शब्द तुम्ही नवीन क्रिएट करू शकता हे सुद्धा मी त्या पी डी एफमध्ये तुम्हाला दिलेले आहे. ते आता मी सध्या तुम्हाला हा ही वर्ड फाईल दाखवते, पण मी तुम्हाला व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जे आहे ही जी पी डी एफ आहे मी तिथे तुम्हाला, अम, डाउनलोडिंगसाठी देऊन टाकेल. कुठल्याही प्रकारचं रिस्ट्रिक्शन नसेल त्याच्यामध्ये, तुम्ही ते डाउनलोड करून घ्या आणि तुमच्या प्रॅक्टिसला सुरुवात करा. मी तुम्हाला काही शब्द दाखवते, खूप इम्पॉर्टंट आहेत ते शब्द की जेणेकरून तुम्हाला पुढेही भविष्यामध्ये त्याचा उपयोग येईल. ओके, आता तुमच्यासमोर स्क्रीनवर दिसतच असेल तुम्हाला अल्ट प्लस झिरो एकशे एकसष्ट हा कशासाठी वापरला जातो? अ, चंद्र आणि त्याच्यावर अनुस्वार. मग ह्याच्यापासून श-, होणारे शब्द कोणते तयार होणारे? काच, हे हिंदीमधले आहे, काच, पांच, मांग, टांग हे असे शब्द जे आहेत ते मराठीमध्ये कुठले शब्द येतात ते वगैरे ते तुम्ही, अ, ॲडजस्ट करून घ्या. त्याच्यानंतर अल्ट प्लस झिरो एकशे सत्तर हा महाराष्ट्र त्याच्यासाठी वापरला जातो, म्हणजे जसं ट्रक, ट्रॉली, ट्रॉम्बे, ट्रान्सफर वगैरे. ओके, त्याच्यानंतर, अ, alt plus zero one double eight हं, हा जो आहे तो त्याच्यामध्ये तुम्हाला <clears throat> bracket वगैरे येतो. त्याच्यानंतर alt plus zero one eight nine याच्यामध्ये क्लोज ब्रॅकेट येतो. हा ओपन ब्रॅकेट आणि हा जो आहे तो क्लोज ब्रॅकेट. म्हणजे उदाहरणार्थ हे नीलकंठ लिहिलेले आहे आणि त्याला जर ऑर नेम असेल म्हणजे दुसरं नाव असेल तर ते मला ब्रॅकेटमध्ये लिहायचं असेल तर ते हे बघा इथे तुम्हाला करून दाखवले शिव हा जो आहे तो. त्याच्यानंतरचा आहे अल्ट प्लस झिरो एकशे सत्त्याण्णव हा काय येतो मोठा उ. ओके, म्हणजे त्याच्यापासून काय तयार होतं उंठ, नंतर उंच, हे जे शब्द असतात ते. त्याच्यानंतर alt plus zero two zero nine म्हणजे क्रू, म्हणजे काय कृष्ण, कृपा, कृपाळू, कृतघ्न. ओके, त्याच्यानंतर alt plus zero two one six क्र म्हणजे क्रम, क्रिया, क्रीम, क्रीडा. ओके, त्यानंतर अल्ट प्लस झिरो दोनशे सतरा म्हणजे त, अर्धा त, कुत्ता, पत्ता, छत्ता, हे बाकीचे तुम्ही वाचून घ्या, थोडे बोलायला थोडे विचित्र वाटतंय मला, पण तुम्ही हे सगळं वाचून घ्या आणि प्रॅक्टिस करून घ्या. Alt plus zero double two one फ्र म्हणजे फ्रान्स, फ्राई हे. त्याच्यानंतर alt plus zero two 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 triple time two आहे म्हणजे तीन वेळा टू आहे. हे कशासाठी आहे? अवतरण चिन्ह आहे, डबल, अ, हे जे आपण असतात कॉट्स आपले जे काही लिहिण्यासाठी, समजा उदाहरणार्थ तुम्हाला एखादं वाक्य लिहायचं असेल, जसं इथे लिहून दाखवलेलं आहे शिलूने खाना खा लिया, मग हे जे आहेत अवतरण चिन्हामध्ये लिहिण्यासाठी. Okay, zero two double two आणि त्याच्यानंतर zero two two three. Okay, त्याच्यानंतरचा पुढचा आहे ह आणि न एकत्र जोडलेला झिरो टू टू फोर म्हणजे चिन्ह, नंतर झिरो टू टू फाय हा बाह्य, बाह्यमध्ये ह आणि य आहे. त्याच्यानंतर झिरो टू टू सिक्स आहे हृदय, रास वगैरे लिहिण्यासाठी. Zero double two seven alt जोडून हा ब्राह्मण, ब्रह्मा हे असं लिहिण्यासाठी. झिरो डबल टू एट त म्हणजे भक्ती, शक्ती. ओके, हे काही ठराविक शब्द मी याच्यामध्ये तुम्हाला सगळे शब्द आता मी वा-, वाचून नाही दाखवते. तुम्ही अगोदरचे जे काही माझे व्हिडिओज आहेत जोड शब्दांचे ते सुद्धा तो, तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला मदत होईल. हे बघा, ही जी फाईल आहे ती मी तुम्हाला तिथे, अ, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला टाकून देते, म्हणजे तुम्हाला हे सोपं जाईल आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा. आणि दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे अजून तुमची जी काही आन्सर शीट आहे, सेकंड आन्सर शीट, ती अजून आलेली नाही आहे. तुम्ही, अ, यूट्यूबवर खूप सारे असे व्हिडिओज पाहत असणार आहे. जसं आज मी स्वतः एक व्हिडिओ पाहिलेला आहे की आज आली आन्सर शीट, हे चक्क एप्रिल फुल केलेलं होतं. तर तुम्ही ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही प्लीज मनावर घेऊ नका. मी मागचा पण एक व्हिडिओ टाकला होता, ज्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्पष्ट केलं होतं की जोपर्यंत तुम्हाला जे काही बॉम्बे हायकोर्टची जी काही साईट आहे त्या साईटवर तुम्हाला कुठल्याही प्रकारची नोटिफिकेशन येत नाही तोपर्यंत तुम्ही कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. हं? त्याने हे सग-, सगळं जे काही चालतं ते विद्यार्थ्यांच्या भावनांशी खेळणं हे खूपच जरा विचित्र घडतं ते, की त्यांनी असं नाही करायला पाहिजे, पण आपण कोणाला नाही थांबवू शकत आहे. पण मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला एवढंच नक्की सांगू शकते की तुम्ही फक्त तुमच्या प्रॅक्टिसवर फोकस करा, कारण ह्या सगळ्या गोष्टींमुळे कुठे ना कुठे विद्यार्थ्यांच्या मनावर परिणाम होतो. मला समजून येतं, मी तुमच्यापर्यंत प्रत्यक्ष नाही पोहोचू शकत आहे, पण मी तुम्हाला हेच सांगेल की तुम्ही ह्या बाकीच्या गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि प्लीज हतबल होऊ नका. तुमची एक ना एक दिवस तुमची जी काही सेकंड response sheet जी आहे ती येईल आणि ती आल्यानंतर तुमचं जे काही आहे नॉर्मलायझेशन वगैरे किंवा मार्क्स कमी झाले, मार्क्स वाढले, ह्या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला म्हणजे माहिती मिळून जाणार आहे. आणि त्याच्यानंतर तुमची जी काही स्किल टेस्ट आहे, म्हणजे तुमची जी काही होणारी जी टायपिंगची टेस्ट आहे ती कधी होईल हे सगळं तुम्हाला कळणार आहे. पण आता जी काही एक महिना होऊन गेलेला आहे, एप्रिल महिना आलेला आहे आणि तशी तरीसुद्धा तुमची रिस्पॉन्स शीट आलेली नाही आहे, मग कुठे ना कुठे तुमचं खच्चीकरण होतं, तर ते तुम्ही करून घेऊ नका. कारण जर तुम्ही जर तुमची प्रॅक्टिस जर थांबवता ते आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये जर तुमची जर लिस्ट जर आली तर पुन्हा नव्याने तयारी करायला तुम्हाला फार प्रॉब्लेम होईल. कारण कृतीदेवमध्ये प्रॅक्टिस करणं ही खूप मोठी आणि किचकट गोष्ट आहे आणि अजूनही आपल्याला कळलेलं नाही आहे की तुमची एक्झाम जी आहे ती कृतीदेवमध्ये होणार आहे की I S एममध्ये होणार आहे. आणि अशा वेळेला जर तुम्ही तुमची प्रॅक्टिस जर थांबवता ते तर इथे तुमची सगळ्यात मोठी हार होणार आहे. त्याच्यामुळे प्लीज प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही कुठल्याही जे काही अफवा आहेत किंवा जे काही आजूबाजूला तुमच्या जे काही घडतंय त्याच्यावर तुमच्या म्हणजे तुमच्यावर त्या गोष्टीचा परिणाम होऊ देऊ नका आणि तुमची जशी प्रॅक्टिस तुम्ही काल करत होता तशी तुम्ही आज करा आणि याच्या पुढेही तुम्ही ती कंटिन्यू ठेवा. आणि माझे व्हिडिओ जर आवडत जर असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.